केळी देते सोलून, पेरू देते चिरून, योगेश रावांचं नाव घेते, कुंकू लावते कोरून.
काकी भजी करतात. बटाटा भजी आहे ना?
बटाटा भजी आणि दोन्ही साधे.
दोन्ही.
कांदे भजी.
करायचे का? चिरला काय कांदा?
चिरते की, आधी बटाटे करते.
आणि आजीचं पुरण बनवायचं चालू आहे.
पुरण वाटते.
पुरण वाटते आजी. मिरची.
हे आमटी करायला वाट काढून ठेवली आमटी. खोबरं, कोथमीर, आलं, लसूण काय आपण घालू.
प्रत्युषाने खेळलं.
प्रत्युष हे चालू आहे, प्रत्युष खेळायचं. प्रत्युष, चल तिकडं, ऑटो घेऊन चल, ऑटो आपले. चल चल प्रत्युष. खेळण्यात मग नाही प्रत्युष, नाही येणार ती.
आई पोळ्या करतात, तनुता इकडे पोळ्या भाजतात. झालं का ताई आता?
पोळ्या दाखव की आपल्या कशा झाल्या त्या पोळ्या दाखव.
पोळ्या नेमकी आता तू शेवट शेवट बारके केल्यावर आली.
केवढ्या छान.
छोटे केले तर फुगत्यातले भारी बरं का. नाही का? फुटली तरी फुगली.
आईच्या पोळ्या एक नंबर हा. इकडं कटाची आमटी ना, येळवण्याची आमटी.
हा, येळवण्याची.
फुगली का पोळी?
मग.
एक नंबर.
फुटली तरी फुगलेली होती.
दादांचं तर जेवण झालंय कसं?
जेवण झालं मस्त पैकी. आता पोळ्या फिळ्या खाल्ल्या, दूध पोळ्या खाल्ल्या, पोट शांत झालं, बरं वाटायला लागलं. सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा हा?
आणि संक्रांतीच्या शुभेच्छा.
सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. मी व्हिडिओ आज पाठव बरं का, माझा व्हिडिओ जाणार आहे आता परवा दिवशी जाईल. सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा माझ्याकडे.
थोडं घालतोय आम्ही, पण आमच्या पद्धतीने, आईची पद्धत इकडे वेगळी आहे.
ताई, आम्ही आजच्या तरी मोठे घेतले, त्यामुळे हातात डायरेक्ट जातात.
पुढं बोलले आईला चटका बसवतात म्हणून.
असं घातल्यावर पळते का हाताला?
मग काय, ते पगळवायचं असतो.
तुमचं दाखवाय.
पुढं घातलेत आम्ही, मागं असतात बांगड्याच्या, पण जाऊ द्या आता, चला वेळ झालाय. बघ आई, बसू का?
बसव. बसव ये ना. आता येईल बस नेसतो झाला तरी माझा.
आई, तुम्ही साडी ही घाला आता लगेच.
कसं मागं?
राहू दे, राहू दे. तसं.
बसला का?
बसला. हे घेऊ का ह्याच्या जोडीला?
त्याचा नाही का, त्याचा जोड नाही का?
त्याचा जोडच सगळा नाही.
आई, आजी आणि काके मंदिरात जायला तयार झालेत.
तर आम्ही झालो आता तयार, उरकलंय आमचं सगळं. आणि आम्ही तिघींचा लुक कसा दिसतोय कमेंट करून कळवा.
आधी आता आम्ही तुळशीची पूजा करायची आणि
हा, आधी तुळशीची पूजा करायची, तुळशीला ओवसायचं आणि नंतर मग गावातल्या सगळ्या मंदिरांमध्ये जायचंय. चला, आई घेतात आधी पूजा करून आई.
संतू आणलाय का तुळशीचा?
हो, इथे.
हा, ठेव ना तिथे.
हे ठेवायचं ना आता हे? हे आपल्यातलं हे तर?
नाही, आई ठेवते ते. आईने ताटात ठेवले देवाला भरायला.
अच्छा.
ते आपल्या शेतातलं असतं ना सगळं, ते देवाला मांडायचं असतं.
ओके. हा हा.
मग आपल्या ताटात आई म्हणलं मी ठेवते एक, ती दिली सगळ्या देवांना आई.
ओके, आता पाया पडून घेऊ. चला आता मंदिरात जायचं.
आई येते की आईची पूजा व्हायची की आधी.
हं. आमच्या सचिता सुद्धा तयार झाली. अरे केवढे उंच झाली बघा. मा आत्ताच लावून बघितलं हाईट तर आम्ही सेम झालो.
तुझ्यापेक्षा थोडीशी उंच वाटायला लागली.
हा का?
हा.
चला आता आई रागवतील. चला.
चला चला.
आई चप्पल घालायची.
नाही जास्त तू घाल घालायचं असतं, मंदिरात जायचंय, नको.
मंदिराच्या बाहेर काढू शकतो का बाहेर? बाहेर काढू आपण.
हा, बाहेर
चोरी करतेली.
हा?
चोरी करतेली, जन्मासारखं नाही ती.
चप्पल चोरी नसते
आमच्या ग्रामदैवत नरसिंहाच्या मंदिरात आलोय. आता आम्ही आधी इथे पूजा करणार आहे आणि मग बाकीच्या सगळ्या देवाला जाणार, दत्त मंदिरात जाणार आहे. नंतर इकडे एक महादेवाचं आहे, तिकडे जाणार आहे.
बाया नाही यायला लागल्या. मग शिकत होते आम्ही आल्या आल्या. आता नाही.
आम्ही अर्धा वर्ष नव्हतो तेव्हा.
आता आम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन आलो, ग्रामदैवत नृसिंहाच्या मंदिरात जाऊन आलो. आता आम्ही हा मारुतीच्या मंदिरात चाललो, तर चला तिकडे.
आता आम्ही दत्त मंदिराजवळ आलो घरापाशी.
रामाचा पाता सीताला नसवा जन्मोजन्मी.
केशरी भाताला गरज नाही वर्णाची, अखंड सेवा करीन धनेशाच्या चरणाची.
सुरुवात केली काकींनी नाव छान घेतलं बरं का. आता आता इकडे येता इकडे धर का.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, धनुष्य नाव घेते पत्नी या नातेने.
किती छान. काकी लय नाव घेते. काकी खरी सेपरेट मी तुमच्याकडे यायलाच हवं शिकायलाही आणि तुमचं काय हे करायला.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, देवीदास नावांचं नाव घेते तुमचा मान राखून.
घ्या हो काकू आता तुम्ही.
रामाने आणले रामफळ, सीतेने आणले सीताफळ, लक्ष्मण आणले चुडे, तुकाराम पाचच नाव घेते गणपती पुढे.
किती छान. आता आम्ही गणपतीच्या मंदिरात आहोत. काकू तुम्ही घ्या.
चांदीचा करून निऱ्याच्या घाळात हनुमंत भितच नाव घेते सवासणीच्या वेळात.
सगळ्यांनी छान नावं घेतली आणि आम्ही नावं घेतो सगळी मंडळी गेली.
छोटस नाव शिकवा मला, मी घेते.
ठीक आहे. प्राजक्ताला एक छान नाव शिकवा म्हणजे तिला घ्यायला येईल.
होय का?
छोटस.
छोटंसंच, कारण तिला
केळ देते सोलून, पेरू देते चिरून, धनेश्वरच्या जीवावर कुंकू ते करून.
ओके.
छान आहे. घे आता तू तुझ्या व्हिडिओ मध्ये होईल.
केळी.
केळी देते सोलून, पेरू देते चिरून, त्यांच्या जीवावर कुंकू ते कोरून.
केळी देते सोलून, पेरू देते चिरून, योगेश रावांचं नाव घेते, कुंकू लावते कोरून.
हा.
छान नाव शिकवलं मला.
आताच आई, तनुताई आणि आम्ही सगळ्या देवाला जाऊन आलो. ग्रामदैवत दत्ताच्या मंदिरात गेलो, गणपतीच्या मंदिरात गेलो आणि मग छान वाटलं. माझे बऱ्याच लोकांची, म्हणजे बऱ्याच ज्या महिला आहेत, आमचे पाहुणे आहेत, त्यांची ओळख नव्हती, त्यांची ओळख करून दिली ताईने आज.
आणि विशेष म्हणजे तुला आज गावाकडचा पहिल्यांदा सण कसा वाटला?
छान वाटलं, कारण मी पहिला लग्न झाल्यावर पहिली जी संक्रांती ती पुण्यालाच केली होती. मग तिथं एवढं जास्त मैत्रिणी नव्हत्या किंवा ओळखीचं नव्हतं कोण. आता इथं छान वाटलं आई ताईंसोबत आणि सगळे बोलले, म्हणजे जे ओळखीचे नव्हते त्यांनी सुद्धा बोलले, तर एकदम चांगलं वाटलं.
आणि आणि इथे गावाकडची विचारपूस कशी असते?
हो, सगळेजण पुरा चौकशी करत होते, गप्पा मारत होते, कुठून आलीस, कशी आली. चांगलं वाटलं अहो, छान. आणि आता खूप उशीर झाला, अगदी 2-2.5 तास आम्ही बाहेरच होतो, हळदी कुंकाचं चालू होतं.
आणि आता देवपूजा झाली, पोट पूजा करायची बाकी आहे, तर पटकन आतमध्ये जायचंय आपल्याला.
खूप भूक लागली आहे. सकाळी फक्त आम्ही एक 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 पेरू आणि एक एक सफरचंद खाल्लेलं, तेवढ्या वेळच आहे. अगदी मला वाटतं आता किती 1-2 वाजले असतील.
2, आता 3 वाजून गेले असतील. दिवस कुठे गेलाय?
<laughs> सुचिता, किती वाजले? 3?
हा, 3 वाजून गेले.
चला आता जेवण करून चला आता जेवण करून घेतो.
जेवण करून.
देवाला जाऊन आलो, आता मस्त जेवायला बसलोय. खूप भूक लागली आहे. तात्या, आई, सुचिता, आम्ही सगळे जेवतोय.
या जेवण करायला तुम्ही पण, गोड गोड पोळी खायला.
पोळी एक नंबर झाली असणार आहे.
हा, पोळी मस्त झाली.
तात्या, भाजी?
आमटी म्हणायचं, आमटी.
आमटी, हा आमटी.
शर्ट कसं काय सारखे?
हा.
दोघांचे शर्ट सारखे कसं काय?
कस काय शेती भाऊ माहिती, भाऊ भाऊ दिसायला नको का, म्हणून आज घातले. छान दिसते ते पण दोघं. बघू प्रत्युष इकडं.
25 तिकडं.
माझ्यापेक्षा जास्त तुम्ही दोघी फिरला.
नाही फिरलो आम्ही, इथं बसलो होतो मंदिरात.
मी काय इथं बसलो होतो हालायची ना.
आणि आमचा, होय, आमचा अवतार कसा झाला?
बघ की ही ती बाय आता बसल्याशिवाय तर भाग नाही.
खूप सुंदर दिसतंय. फक्त एक त्रिशूळ हातात द्यायचा.
काय माहिती, भेटलं काय?
कपाळ लाल झाले.
त्रिशूळ हातात द्यायचा.
कपाळ लाल झाले.
म्हणजे एकदम तुम्ही देवीसारखं दिसायला लागले हो.
हायच देवी आम्ही. देवी बाई म्हणजे देवीचाच अवतार असते.
स्त्री म्हणा.
स्त्री म्हणजे देवीचाच अवतार बाई.
हा.
मग कशात कमी नसते ती.
छान वाटतंय ना? आहे ना बघायला? चेहरा आमचं बघायला छान वाटतात ना?
खूप छान. मी तर आल्या आल्या पहिलं तोंड धुतलं.
लहानपणी झालती हा.
हा, तरी पण अजून नाही निघलं. का जेवण झालंय, आता झोप यायला लागली.
झोपून मग आता काय काम आहे? काम नाही आता. उद्या अजून असं हळदी कुंकू असतं इथं.
अच्छा, आता कसं कुठं जायचं उद्या?
आता उद्या तर दिवसभर राडा.
आता ना घरोघरी बायकांच्या.
अच्छा, म्हणजे एकमेकांना त्यांना बोलवायचं आपल्या घरी.
त्याच्या बायांनी बोलवलं की हळदी कुंकाला तिकडे घेऊन येत म्हणजे वस्तीवर.
कसं वस्तीवर हे कसं जायचं पण?
आता प्रतिष्ठा घेऊन कसं जायचं?
हम्म.
गाडीवर जावं लागेल.
क्षितिज, जावं पाणी आणा, आपल्याला पाणी प्यायला नाही.
चला Pratyush, पाणी आणायचं. चला. आम्ही आणतो, मी आणतो, मी आणतो. हा, आल्यावर वाजव, आणल्यावर आल्यावर वाजव की. 5 रुपये.
होय का? अजून वाजवा, अजून वाजवा, वाजवा अजून.
कसं वाजवतो? अहं. छान. अहं. दीदी काय दाखवते?
बघ कसं क्लिक करते.
<laughs>
हा.